वीरभद्रेश्वर हा शंकराचा परम अवतार. शंकराच्या जटेतून याची उत्पत्ती झाली. वीरशैवाचे कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर आहे. ज्यांच्या घरामध्ये वीरभद्रेश्वर कुलदैवत आहे ते रूढी परंपरागत तीन वर्षांतून एकदा पूर्वंत संबळ साक्षीने पूजा अर्चा केली जाते. चंपाषष्ठी निमित्त टिळक चौकातील जुने वीरभद्रेश्वर यात्रा महोत्सव संपन्न झाला. यामध्ये युवराज स्वामी यांनी एकवीस फुटाच्या लोखंडी आठाने शस्त्र आपल्या गालातून काढले आणि नागेश बळते याने एकशे आठ शस्त्र हातामध्ये टोचवले आणि अग्नीत प्रवेश झाले. मंदिराचे पुजारी गजानन मदगिरे, प्रदीप हिरेमठ, राहुल मदगिरे, चिदानंद हिरेमठ, गुंडप्पा हुलगेरी व पूर्वज संभाळ अनेक भक्तगण उपस्थित होते.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे श्री जुने वीरभद्रेश्वर देवस्थान मंदिराचे अग्निप्रवेश यात्रा याही वर्षी चंपाषष्ठी निमित्त करण्यात आले आहे. तरी दोन दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. दोन दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. अनेक मानकरी लोक एका दिवसा अगोदर हळदी, श्री वीरभद्रेश्वराला हळदी, रुद्राभिषेक पूजा, अग्नी अग्नि प्रज्वलन, चंपाषष्ठीच्या एक दिवसा अगोदर रात्री अग्नि प्रज्वलन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्री वीरभद्रेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहाने अनेक महामार्गाद्वारे महामार्गावरती फिरून पुन्हा मंदिरात येऊन श्री गजानन मदगिरी हे तेथील पुजारी आहेत आणि याप्रमाणे यात्रा अग्नीची अग्नी होते. तरी या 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 यात्रेमध्ये आमचे पुरवंत श्री वीरभद्राचे स्वरूप असून युवराज स्वामी हे आठ आणि जोडीचे शस्त्र येथे टोचून गालामध्ये टोचून घेण्यात आलेले आहे आणि नागेश बळते यांनी एकशे आठ शस्त्र हातामध्ये टोचून घेतलेले आहे. अशा प्रकारचे श्री वीरभद्र देव देवाचे स्वरूप असलेले पुरवंत लोक लोक येथे आपले शस्त्र पवाड करीत आहेत.